या अगोदरच मलिकांसंदर्भात भूमिका स्पष्ट केल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचं कळतंय. तर आपण पाहिलं की नवाब मलिकांच्या मतदारसंघात अजित पवारांची जनसन्मान यात्रा आहे आणि त्याच संदर्भात फडणवीसांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलंय.
जनसन्मान यात्रेमध्ये आज आमदार navab malik देखील सहभागी झाले.
या संदर्भातली माझी भूमिका यापूर्वीच मी स्पष्ट केलेली आहे.
दरम्यान 7 डिसेंबर 2023ला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक पत्रक जारी केलं होतं आणि हे पत्रक जारी करून मलिकांना महायुतीमध्ये घेण्याला विरोध केला होता. त्या पत्रात फडणवीसांनी नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा आपण पाहूयात. मलिकांबाबत आमची वैयक्तिक शत्रुता अथवा आकस अजिबात नाही हे स्पष्ट करतो, फडणवीसांनी हे पत्र लिहिलंय. परंतु ज्या पद्धतीचे आरोप त्यांच्यावर आहेत ते पाहता त्यांना महायुतीमध्ये घेणं योग्य ठरणार नाही. सत्ता येते जाते पण सत्तेपेक्षा देश महत्त्वाचा आहे असंही फडणवीस यांनी पत्रात लिहिलंय. मलिक सध्या फक्त वैद्यकीय आधारावर जामिनावर बाहेर आहेत असंही त्यांनी म्हटलंय. मलिकांवरील आरोप सिद्ध न झाल्यास आम्ही त्यांचं स्वागत करावं, मात्र त्यांच्यावर आरोप असताना त्यांना महायुतीत घेणं हे योग्य होणार नाही असाही उल्लेख उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी पत्रात केलाय. तर मलिकांसंदर्भात या अगोदरच भूमिका स्पष्ट केली असं फडणवीस म्हणाले.
आपण जर पाहिलं तर अजित पवारांची जनसन्मान यात्रा जी आहे ती चेंबूरमध्ये जी आहे ती दाखल झालेली आणि या यात्रेत चेंबूरमध्ये आता navab malik सुद्धा या यात्रेसोबत जुडले गेलेले पाहायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे चेंबूर येथील असलेलं उद्यान आहे त्या उद्यानातील पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी ही सगळी नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ट्रॉलीने जे ती ही सगळी मंडळी नेते मंडळी वरती जाताना पाहायला मिळते आणि त्याच्यानंतर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला जे ते अभिवादन करण्यात येईल. सगळं या आधी चर्चा होत्या की navab malik नेमके कोणत्या राष्ट्रवादीत जाणार, शरद पवारांच्या की अजित पवारांच्या, पण आता आपण जर पाहिलं तर navab malik जे ते अजित पवारांच्या खांद्याला खांदा लावून या ट्रॉलीत उभे राहिलेले पाहायला मिळतात. त्यांच्यासोबत प्रांताध्यक्ष प्रफुल्ल पटेल असतील, राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार हे सुद्धा उपस्थित आहेत. थोड्याच वेळात आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला जे पुतळ्याला जे ते हार घालून अभिवादन करताना आपल्याला पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आज ही संपूर्ण यात्रा इथून पुढे जाऊन जे ती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सुद्धा पुतळ्याला अभिवादन करण्यात येईल आणि त्याच्यानंतर जर पाहिलं तर या संपूर्ण यात्रेनंतर अणुशक्तीनगर या विधानसभा मतदारसंघात सुद्धा ही यात्रा जाणार आहे. अणुशक्तीनगर विधानसभा हा मतदारसंघ जो आहे तो तिथील विद्यमान आमदार जे आहेत ते स्वतः navab malik आणि या नवाब मलिकांच्या उपस्थितीत आता अजित पवार, navab malik आणि सुनील तटकरे हे जे आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुतळ्याला अभिवादन करताना आपल्याला पाहायला मिळतात. याच्यानंतरचा जो संपूर्ण जनसन्मान यात्रेचा दौरा असेल तो म्हणजे की इथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात येईल आणि त्यानंतर जर पाहिलं तर या सगळ्या गोष्टींचा जो आहे तो आढावा घेतला जाईल.